त्याच्या नावावर मालमत्ता नाही ना.
तो तो जिथं राहतो ना व्यक्ती, त्या त्या मालमत्तेचा बेभाग झाला पाहिजे.
त्याच्या नावावर मालमत्ताच नाही तर कसं बेभाग करायचं मला सांगा.
त्याने अजूनच बेभाग करून
मग एखादा भाड्याने राहील, भाड्याने असेल तर
भाड्याचं सदर भाड्याचं बेभाग करून घ्यायचं मालकाचं. तो जिथं राहतोय ना.
तसं नाही, त्याच्या नावावर मालमत्ताच नाही असेल तर बेभाग कसा राहील सर? मला सांगा हम्म.
सर, तो आहे की नाही, आपला आहे की नाही, बाकीदार, कर्जदार किंवा अं, थकीत राहू नये, त्याच्या नावाने काही मालमत्ताच नाही ना, असं विचारलं त्यांनी.
माझा माझा प्रश्न हे आहे. आता मग मी सांगतो, त्याच्या नावाने त्याच्या स्वतःच्या उमेदवाराच्या स्वतःच्या नावाने राहू नये, हे मला मान्य आहे.
सूचकच्या नावानं.
नाही, सूचक असो सूचक नाही, तो तुमचा भाग आहे.
आमचा आमचा जो वकील आपण आहे नगरपालिका तुम्हीच आहे.
मी मी वैयक्तिक विचारतो सर, तो भाड्यानेच असतो, त्याच्या नावावर मालमत्ताच नाही तर कोणाची पावती देईल तुम्हाला?
हा प्रश्न प्रत्येक निवड निवडणुकीमध्ये उपस्थित राहतो सर, कारण त्याच्या नावाने मालमत्ताच नसते.
नाही, म्हणजे कसं मी विचारलो, माहिती सुद्धा विचारलो तुम्हाला, माझं हे वैयक्तिक नाही.
नाही, यावर तुम्ही विचार करणं गरजेचं आहे आणि अगदी बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्यावर मालमत्ताच नाही तर तो बेभाग
हा मालमत्ताच नाही
हा, मी तेच म्हणतो,
कसा करायचा त्याला?
हा.
बरोबर.
असं आहे
ठीक आहे, त्या कंडिशनमध्ये आपण एवढा विषय.
म्हणजे सम नाही, लोकांना संभ्रम होणार नाही
आवश्यक आहे.
नाही, एखादा भाडेकरू इकडे येऊन स्थायिक होऊन अं, समजा रहिवासी झाला, त्याचं काही मालमत्ता नाही असं कसं म्हणणार?
उद्या बघेल. तर नाही, ते झाला, पण त्याच्याच नावानं काही नाही, आजोबाच्या नावाने आहे, पण त्यांना कुठून पावती भरल? त्याचेच वडिलाच्या नावानं झाले तर त्यांना कुठला म- मालक होईल?
हा, तो एक विषय आहे.
हा, त्याच्या वडिलाच्याच नावाने आहे मालमत्ता, तो कसं हिस्सा होईल?
सब्जेक्टिव्ह आहे विषय, सब्जेक्टिव्ह आहे.
हा? त्यासाठी विचारतो सर. मग कसं आहे, राजकारण आहे, त्यासाठी तुम्हाला म्हणजे कन्फ्युज करण्यासाठी होऊ नये म्हणून विचारलो तुम्हाला.
म्हणजे कसं एकमेकाच्या अडचणीत आणून एकमेकाचा रिजेक्ट करण्याचा प्रयत्न होत असतात.
हा, तसं हे कोणाला येते? हे गरीब लोकांना येते, मोठ्या लोकांना काय होत नाही.
हम्म.
काय
बरोबर.
सर्वसामान्य माणसाला.
सामान्य मा- मोठ्या लोकांचे ते दहा नाही शंभर लोक.
बरोबर, शक्यतो काय करा, असे अडचण होणार नाही अशी तुम्ही भरतानाच काळजी घ्या.
नाही, काळजी नाही, काळजी तर आम्ही घेते सर, पण तुम्हाला विचारलो.
तो वो एक आदमी छोड दो ना,
बरोबर.
हा
ज्याची मालमत्ता नाही असा माणूस सोडा ना, खूप राहतात सूचक
हा, ते तेच म्हणून
हम्म.
म्हणजे क्लिष्ट करण्यापेक्षा सोप्या मार्गाने जाऊ आपण, आहे की नाही?
सोप्या सोप्याच जायचं, राईट. यांनी मध्य मार्ग सांगितलं,
ते तर राहणारच आहे.
आपण आपण सोप्या मार्गाने जाऊ,
मध्य
हा, ते
त्यांना अडचणीत आणून नाही, आपण येऊ
मार्ग सांगितलं.
हा, ते तर राहणारच आहे, पण विचारून घेतलं तर बरं असते ना.
नाही. करेक्ट आहे आणि आवश्यक आहे.
हा, त्याच मग ओके सर.
मागच्या वेळी हा प्रश्न उपस्थित झाला होता सर.
प्रत्येक वेळेला
हो
इन्स्ट्रक्शन सांगून द्या मतदान केंद्राची माहिती वगैरे.
बोला मग.
सर, एकदा परिचय द्या, आम्ही नवीन आहोत.
हा.
हा, मला वाटतं शूटिंग बंद केली तर बरं होईल, आमची आम्ही मागवतो.
अं, नाही, हे सर लाईव्ह करालो मी, म्हणजे हे पारदर्शकच आहे ना, लोकांना माहीत होऊ द्या ना, काय हरकत आहे.
लोकांसाठीच आहे ना सर हे जे चाललंय ते लोकांसाठी.
लाईव्ह आहे.
लाईव्ह सुरू आहे का सध्या?
हा, हे लाईव्ह चालू आहे.
ठीक आहे.
म्हणजे पत्रकार परिषद लाईव्ह असायला पाहिजे ना.
आवाज येतोय का मग?
हा, येतो.
सर, मतदान केंद्र किती आहेत?
त्यांना सांगू बोल, शेवटी प्रश्न विचार.
बरोबर. बरे.
आणि थोडंसं आता तुमच्या लोकांना थोडंसं एक दहा पंधरा मिनिटासाठी थांबायला लागतं, म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला त्रास होऊ नये.
काय आलं?
नाही, मधले मध्ये मध्ये लोक तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून, म्हणजे दहाच मिनिटं द्या तुम्हाला जेवढा वेळ
नाही नाही.
हा, डिस्टर्बन्सेस नको असं पण.
द्यायचा.
माननीय राज्य निवडणूक आयोगानं चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी जे महाराष्ट्रातील स नगर परिषदचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यानुसार मी विपिन पाटील सध्या नियुक्त आहे kundalwadi नगर परिषदचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून.
खिडकी खोलून.
मुख्य अधिकारी हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहे. तर सर्वसाधारणपणे आयोगाच्या कार्यक्रमानुसार मी एक परिशिष्ट एक नुसार जे काही निवडणुकीचे टप्पे आहेत त्याची प्रथमतः माहिती देतो की अंतिम प्रभाग निहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत एकतीस ऑक्टोबर रोजी शुक्रवारी. जिल्हाधिकारी महोदयांकडून आज निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी. राज्य निवडणूक आयोगाच्या निश्चित केलेल्या वेबसाईटवर नामनिर्देशन पत्र भरायचे आहे. दहा नोव्हेंबर पासून सतरा नोव्हेंबरला दुपारी दोन वाजेपर्यंत त्याची मुदत राहणार आहे.
बोले.
दहा ते सतरा
दहा ते सतरा फॉर्म भरणे वेबसाईटवरती.
फॉर्म भरणे,
आता नॉमिनेशन पेपर स्वीकारण्याचा जो आमचा हे आहे ड्युरेशन आहे ते दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आहे.
दहा ते सतरा.
हो, दहा ते सतरा. शेवटचा दिवस सतरा अकरा दोन हजार पंचवीस आहे दुपारी तीन वाजेपर्यंत. नॉमिनेशन पेपरची छाननी आणि जे लिगली नॉमिनेटेड आहेत म्हणजे वैधरित्या नामनिर्देशित उमेदवार त्याची यादी आम्हाला अठरा अकरा दोन हजार पंचवीसला
अठरा अकराला छाननी होईल.
छाननी होईल. हां, सकाळी अकरा वाजल्यापासून. उमेदवारी मागे घेण्याची दिनांक नऊ एकोणीस अकरा ते एकवीस अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत आहे.
एकोणीस ते एकवीस.
हो, आणि अपील समजा झालं तर ते एकवीस
ते
ते पंचवीस असं राहणार आहे.
अपील झालं तर
हो. निवडणूक चिन्ह नेमून देण्याची तारीख आहे सव्वीस अकरा आणि अंतिम जे काही उमेदवार हे होतील समजा निश्चित होतील
निवडणूक चिन्ह नेमणे
सव्वीस अकराला.
सव्वीस अकरा.
हां,
आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक पण सव्वीस अकराचा आहे.
सव्वीस अकरा.
हा, आवश्यकता पडली तर दोन बारा म्हणजे दोन डिसेंबरला मतदान होईल. सकाळी साडेसात पासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मत
साडेसात आहे.
साडेपाच सकाळी साडेसात ते साडे
साडेसात.
सात तीस ते सहा सहा तीस.
पाच तीस पाच हो.
पाच तीस. मतमोजणी.
मतमोजणीचा व निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे तीन बारा.
तीन बारा.
उमेदवाराची फायनल यादी सव्वीस तारीख समजा.
हो, सव्वीस अकरा. आता ह्या कार्यक्रमानुसार आमची पूर्वतयारी चालू आहे.
बूथ संख्या सांगा.
लोकसंख्या
बूथ संख्या.
बूथ बूथ संख्या आणि कुठं कुठं आहे सर?
अठरा आहे. मतदार
अठरा बूथ, मतदारसंख्या
बारा एकशे त्रेसष्ट.
बारा
एकशे त्रेसष्ट.
एकशे त्रेसष्ट. स्त्री पुरुष.
जनरल माहिती.
जनरल माहिती हवी का तुम्हाला?
स्त्री पुरुष.
सर्वसाधारण माहितीचं एक आम्ही हे शेअर करतो.
पीडीएफ.
तक्ता असेल ना?
तक्ताच देतो तुम्हाला. तक्ता देतो ना
पीडीएफ शेअर करा ना.
हो, तक्ता शेअर करा.
नाही नाही आता जसं एकूण सांगितलं ना, एकूण पुरुष सांगून टाका.
सांगा.
बारा हजार एकशे त्रेसष्ट.
एकूण वॉर्ड सर, प्रभाग?
दहा राहतील. दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवक.
वीस
केंद्र सर किती राहतील?
अठरा.
अठरा.
स्त्री पुरुषांचा एक तक्ताच बघा, तुम्हाला शेअर करतो.
ते असं
प्रत्येक वार्ड वाईज केलेला आहे तो.
नाही नाही, आपल्याला ते गरज नाही प्रत्येक वार्ड वाईज.
नाही, टोटल-
फक्त हे-
टोटल, हा.
टोटल टोटल एकत्र केलं होऊन जाईल.
आता सर, मतदार याद्यामध्ये असंख्य मृत्यूचं मी वोटरचे हे आहे, त्याचं हे झालेलं आहे का याद्यामध्ये मृत्यू झालेली संख्या आहे ते?
केंद्रावर पर्याप्त सुविधा आहेत आपल्या. आता एक जुलैची जी आपली मतदार यादी आपण घेतलेली आहे, शासनाने डिक्लेअर केली आहे, त्या यादीच्या पेक्षा कमी किंवा जास्त आपल्याला करता येत नाही.
हम्म. हम्म.
जर ते माहीत असतील तर त्यात इन्क्लूड असणार आहे, परंतु ते माहीत झाले तसं त्याच्यावर हे राहणार आहे.
हम्म. आता दुसरी गोष्ट सर, मतदार हा.
आणि मग त्यामध्ये तुमच्या उमेदवाराचे प्रतिनिधी असतात, त्याच्यामध्ये त्यांचा मुख्य रोल असतो. म्हणजे बुवा त्यांनी जे मयत झाले त्यांना काही त्यांच्या नावाने कोणाला मतदान करू द्यायचं नाही, ऑब्जेक्शन घेणं वगैरे त्या गोष्टी आपल्याला करता येतात.
हम्म. आणि दुसरी गोष्ट सर, आता इथे बी मतदान, आंध्रामध्ये बी मतदान असंख्य असे असे पण लोक आहेत आणि त्याचं काय?
जे मतदार यादीमध्ये आहे त्यांचे नाव त्यांना ते मतदान करता येईल.
इथेही करता येतं, तिथेही करता येतं का?
इथं करता येईल, तिथलं नाही सांगू नाही शकत. इथं आपलं- इथं त्यांना रोखू नाही शकत, त्यांचा अधिकार आहे.
नाही, पण सर ते आधार लिंक जर केलेलं असेल तर एकाच ठिकाणी करता येते ते. आधार लिंक नसेल तर त्यांचे आधार लिंक करायला लावायला.
हा, म्हणजे ते कसं आहे, दोन दोन्हीकडे मतदान आहे असंख्य लोकांची.
हा. म्हणजे दोन प्रांतात, तीन प्रांतामध्ये जर
आम्ही बोलून काही अर्थच नाही, कारण आहे ना अनेक वेळा सांगून सुद्धा आहे की नाही, बिलोलीचं निवडणूक विभाग असेल, आपल्या इथले बी एल ओ असेल, यांनी आहे की नाही एकदम काम चुकारपणा करला.
आता याच्यामध्ये पारदर्शकता राहत नाही ना सर.
कारण हे जे मतदार आहे
याच्यामध्ये काय होतं माहिती का?
दोन- दोन
नाही तर हे जे मतदार आहेत लोकसभेला येईना, विधानसभेला येईना, फक्त एक नगरपालिकेला येतात.
हा. हा. हा.
एक वीस वर्ष इथं राहिले, नंतर आहे की नाही सर्वच निघून गेले, तरी त्या मतदार यादीमध्ये आहेत.
आणि तिथंही नाव आहे, तिथलाही लाभ घेतात, तिथलाही लाभ घेतात.
घेतात, तिथलाही लाभ घेतात.
आणि त्यांचे राशन कार्ड, त्यांचे आधार कार्ड, काहीतरी एक पुरावा मागतात. तुम्ही तुम्ही या मतदानासाठी दहा पंधरा पैकी एक मागतात, ते आणतात, देतात आणि तिथं काय गोंधळ करायचं का?
नाही सध्या
पोलीस असते आमच्यासारखे की तिथं जर एकाला म्हटले तर सर्व तिथं गोंधळ होतात.
आता नियमानं बघा ना, लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिका. शहरी भागांना हे तीन मताचा अधिकार आहे, पण ते तीन मतात सोडून दुसरीकडे बी मतदान करतात त्यांनी आणि परत परत इथेही करतात.
नाही, ते कसं मतदार नोंदणी अधिकारी जे आहेत त्यांना हे निदर्शनास आणून देणं आवश्यक आहे त्या त्या वेळेला.
त्याच्यावर हा हा. हा
तर आता जे निवडणूक आयोगाचा प्रोग्राम येणार आहे, भारत निवडणूक आयोगाचा, तर त्याच्यामध्ये हे निदर्शनास तुम्ही आणून द्या.
हा हा.
आज रोजी जी काही
पण ती बोगस वोट हा, ते बोगस
काहीच अर्थ नाही सर.
नाही.
आज फायनल यादी झालेली आहे.
हा
आज फायनल यादी झालेली आहे.
या इलेक्शनला नाही त्याच्यात काय.
नाही नाही, कोणत्या इलेक्शन मध्ये होईना सर हे.
आता पुढे होईल असं.
नाही, शक्यच नाही. मी आम्ही आहे की नाही गेल्या पंचवीस वर्षापासून हे विषय अर्ज अर्ज बाजार केले, पेपरबाजी केले, बीएलओ आहे की नाही उंटावर बसून एक विषय राहतात.
याच्यावर कोणी केअरच करत नाही. हं. शेळ्या आणण्याचं काम करतो.
आम्ही तहसील प्रशासनाचे जे काही निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा सांगितले आम्हाला काही करता येत नाही, मग कोण करावं? त्याची इच्छा नसते या मतदार यादीमधून निघून जायची, कारण त्याला यावेळी भेटते ना.
हा, मतदार मतदार याला आधार लिंक केलं ना, मतदान होत नाही ना, ते प्रत्येक केलं तर प्रत्येकाचं करावं.
आणि ते उमेदवार सुद्धा आपल्या फायद्यासाठी एक दिन ठेवते. जे उमेदवार असते ना, माजी आजी नगर नगरसेवक
नियमानुसार नियमानुसार योग्य ते करायला पाहिजे.
नाही, आधार लिंक आधार जर लिंक केलं की कुठेतरी एकाच ठिकाणी करता येते, आपोआप एक कट होते ना.
हे काय?
आता आता तो आता इथला चर्चा आपला नाही विषय तो.
हे तर म्हणालो ना मी, हे विषय काढून काय मतलबच नाही.
वेळ वाया जातो.
बरोबर बोलला. हा.
वेळ वाया जातो त्या विषयावर काय चर्चा करून काय मिळणार?
हा.
याद्या झाले, सगळे प्रसिद्ध झाले, काहीच करता येत नाही
तुम्हाला स्त्री पुरुष मतदार सांगू का?
हा सर.
पुढचे कसं आहे, आपल्या हातातलं आता ते गेली गोष्टी.
हा.
बारा हजार एकशे त्रेसष्ट एकूण आहे, त्यापैकी पुरुष आहेत सहा हजार सव्वीस आणि स्त्री आहेत सहा हजार एकशे पस्तीस
दोन जण.
आणि इतर दोन आहेत.
इतर दोन आहे.
तुम्हाला म्हणजे आपण प्रभाग निहाय सुद्धा केलंय, तुम्हाला लागलं तर ते पण मी होऊ शकेल, तुम्हाला काय अडचण नाही.
ग्रुपवर टाकून टाका त्याला.
प्रभागणी आहे एक.
नाही नाही, प्रिंट देतात ना त्यांना.
एक त्यांना देऊन टाका.
एक एक प्रिंट द्या आम्हाला.
सगळ्या वेगवेगळ्या ग्रुपला तुम्ही प्रसिद्धी केली तर हरकत
एकदा कोणतरी फोटो काढा, ग्रुपवर शेअर करून द्या.
आहे का ग्रुप कोणता?
नाही, म्हणजे पुन्हा नाही साहेबांना माहिती आहे म्हणून.
हे काय पाहिजे?
प्रभागणी आहे.
हे स्त्री पुरुष ना?
हा.
आता आहे सर. पाहिजे.
हा, ह्याची एक एक प्रिंट देऊन टाका ना जाताना, तेवढं तर गिफ्ट.
तुमचं गिफ्ट पोच झालं ग्रुपवर तुमच्या. ग्रुप टाकून द्या.
चहा.
चारशे वाजता.
आणलं होतं सर, दिलं ना सर.
दिले ना सगळं?
त्यांनी घेतलं.
सगळ्यांना दिला का चेक करा.
नाही, दिले, आणलं होतं सर.
दहा मिनिटानंतर.
हा, पूछो, सवाल पूछो.
काहीतरी पेपरामध्ये वाचलो होतो सर मी, येलो केंद्र वगैरे काहीतरी.
दिलो म्हणजे
मुकेश कुमार.
जे हा.
आदर्श मतदान केंद्र. आदर्श मतदान केंद्र करतो आपण, करायला होतं ते त्या वेळी आपण कुठलं मतदान आदर्श करता येईल ना, त्याबाबत आरो साहेब वगैरे आम्ही सगळं एकदा पाहून ते करतो.
थोडं ते व्हेरिफिकेशन करायला लागेल. म्हणजे दोन तीन संकल्पना आहेत.
हा हा
एक सखी मतदान केंद्र आहे, परत दिव्यांगाचं मतदान केंद्र आहे आणि एक आदर्श आहे आणि बरेच आहेत असे.
हा.
ते कसं आहे
ते त्या संदर्भात काही सांगितलं नाही.
आपण त्यांना त्यांना अं, एक आदर्श मतदान केंद्र, एक सखी मत आपण ते करण्याचा प्रयत्न करू.
मैं बाद में करतो
सखीमध्ये मग सगळे तिथं महिलाच राहणार कर्मचारी टोटल.
पण आता कशी परिस्थिती आहे, आता आम्ही थोडं आढावा घेतलेला आहे, तर थोडं मॅन पॉवरची अडचण आम्हाला जाणवते आहे थोडं. आम्हाला ते लक्ष म्हणजे पर्याप्तता आहे.
दुसरी गोष्ट सर, ज्या दिवशी वोटिंग राहते ना, वोटिंगच्या दिवशी आम्ही मतदानाची टक्केवारी घेण्यासाठी जातो तेव्हा आम्हाला कुठे तर अडवले जाते. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, I D आणि त्या- त्याच्यासाठी अं, काय तर हा.
काय होतं? तुम्हाला जे टक्केवारी लागते ना ती तुम्हाला आम्ही ब- याच्यावर निवडणूक आयोगावर जे ना दर दोन दोन तासाची टक्केवारी जातेच, तुम्हाला ते शेअर शेअर करता येईल तुम्हाला, पाहता येईल.
हा, तसं करा ना मग. आमचं
ऑनलाईन पाहता येईल तुम्हाला, काय विषय नाही. आणि-
आम्ही लिंक वगैरे शेअर करू.
त्या ग्रुपमध्ये
आणि आरो आरो ऑफिस आहे ना.
नाही नाही, पण त्या ग्रुपमध्ये आम्ही राहणारच नाही.
हा, असं आहे ना.
तुम्ही कोणता ग्रुप केला तर आणि त्याच्यात कोण आहे तेही माहिती आहे ना.
आरोच्या तिथं काय होईल ते ऍक्च्युली तुम्हाला जे फायनल येते ना तर ते आम्हाला सगळ्यांना द्यावेच लागते, त्याचा काय विषय नाही. पण आरोच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही कोणी थांबलात तर किती टक्केवारी झाली ते आम्ही वेळोवेळी जे आहे तिथं सांगतो.
काय काय करू आपण, एक डेडिकेटेड आपलं थोडं नॉमिनेशन सगळ्या गोष्टी पुढे गेलेल्या असतात, डेडिकेटेड माणूस आम्ही त्या- त्याला देऊ टक्केवारीसाठी खास.
हा. हा, एक
नाही तर सर, एक पत्रकारांची आणि जे काही निवडणूक विभागाचे जे काही यांचे
नाही,
एक तुमचा कोणतरी पत्रकार ते तुम्हाला सांगेल.
म्हणजे आम्हाला सुद्धा नाही वारंवार
इथं कसं आहे, चार संघ आहेत सर.
आम्ही आम्ही काय
तुम्हाला खुलं खुलं सांगायचं, त्याच्यासाठी तुम्ही
आमच्याकडे एकाची एक आम्ही माहिती शेअर करत नाही.
हा.
तीन ग्रुप असल्यामुळे आरोग्य एकत्र ग्रुप तीन आहे.
तीन हा. तीन ग्रुप आहे संघ.
ज्याला स्पर्धा कसं असते, ज्याला पहिले म- माहिती मिळेल तर पाठवत राहतो.
हा, त्यामुळे म्हणाला तुम्ही एक ग्रुप करा तुमच्या लेवलवर, तुम्ही माहिती टाकलं तर सगळ्यांना पोहोचतं त्यांना.
आम्ही एक डेडिकेटेड माणूस देतो, त्या माणसाला विचारून तुम्ही किती टक्केवारी झाली तुमच्या तुमच्या वैयक्तिक विचारून.
नाही, त्या व्यतिरिक्त आहेत ना सर, दहा ते सतरा पर्यंत जो कार्यक्रम आहे, आता मला दररोज यावं लागते, आज किती जण भरले.
मग हा, ओके, म्हणजे ओके.
तर त्यासाठी जर एक ग्रुप राहिला
हा, तर सगळ्याला मेसेज पोहोचून जाते ना.
हा, बरोबर.
पंचेचाळीस दिवसासाठी एक ग्रुप करा.
हा.
आवश्यक आहे.
याद्या मागून घ्या.
तुम्हाला आम्ही वारंवार
आता आम्ही काय तुम्हाला डिस्टर्ब केल्यासारखं वाटतं ते.
आता मी माझ्या संघ
विषय काय
नाही, नाही, आता दहा दहाला आहे की नाही सुरू होणार आहे, पाच पर्यंत घेणार का तुम्ही?
मी काय करतो, एक माणूस डेडिकेटेड देतो, तो तुम्हाला ग्रुपवर माहिती देईल.
दररोज साडेतीन पर्यंत. तीन पर्यंत.
हा,
दररोज तीनला आम्ही करता, तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यस्त असता.
कर्मचारी तिन्ही ग्रुपला टाकून द्या, मग टाकून
तुम्ही सर
हा, ती आमची याद्या देत
पंचेचाळीस दिवसासाठी एक ग्रुप करा.
तयार करा सगळे पत्रकार.
आम्ही तीस लोक आहोत.
कधी फोन उचलेल, कधी न उचलेल माहीत नाही.
आमचा एक माणूस
आमची याद्या देऊन टाकतो आमच्या संघाची. आता यांनी यांच्या संघाचे देऊन, मी माझ्या संघाचे, त्यांनी त्यांच्या.
नाही नाही, ऍक्च्युली तसं नका करू.
हा.
तुमचे तिन्ही पण ग्रुप वेगवेगळे आहेत का?
हा.
भोरे तिन्ही ग्रुपमध्ये आहेत का?
नाहीत ना.
नाही.
एकत्रित देऊ ना आम्ही, एकत्रित यादी देऊ ना आम्ही.
हा, सगळ्याची एक- त्यांनी सगळ्यांना ऍड करते तीस लोकांना.
भोरेकडे सगळ्यांचे नंबर आहेत.
भोरेकडे तीन ग्रुपचे अध्यक्ष जे आहेत, त्या तीन ग्रुपचे
ते काळजी करू नका.
एक एकट्याला टाकण्यापेक्षा राहिलं ना.
अध्यक्षांचे तुमचे जास्त कोणी ना प्रतिनिधी ते त्यांना मी देण्यासाठी भोरेंना सांगून देतो.
बरं.
आणि तेव्हा तुम्हाला काही अडचण वाटली तर मला फोन करा, काही प्रॉब्लेम नाही.
बरं.
कळलं? माहिती तुम्हाला मी लगेच देत जाईल.
सर, पुन्हा एकदा नंबर घेतो, क्षमा करा.
काय काय?
सांगा.
पंच्याहत्तर आठशे ऐंशी.
पंच्याहत्तर आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. तीस तीनशे तीस.
मीडियाच्या माध्यमातून आपण काय आव्हान करायचं मतदारांना आजच्या बैठकीच्या
एक दहा पंधरा वर्षानंतर शाईचा पेन पाहिला होता आणि माणूस पण बघितला वापरणार. शाईचं पेन वापरत नाही कुठं.
मीडियाच्या म्हणजे माध्यमातून एवढंच आहे सध्या की प्रशासन तयारी, पूर्वतयारी करत आहे आणि आपल्या नगर परिषदच्या निवडणुका निर्वेध आणि निष्पक्ष आणि न्याय पद्धतीने पूर्ण व्हाव्या आणि कार्यक्षम रीतीने आम्ही प्रयत्न करत आहोत, तयारी करत आहोत. तर सगळा मीडिया आणि सगळे राजकीय पक्ष किंवा ह्यांची आम्ही बैठक आज घेतली आहे. तर तदा तदनुषंगाने एवढंच सांगायचं आहे की सहकार्याची थोडी भूमिका ठेवावी आणि आम्ही अ, म्हणजे ही जी निवडणूक आहे ती यशस्वीपणे पूर्ण करण्याचा पूर्णपणे आणि पूर्ण अ, क्षमतेने प्रयत्न करू.
निवडणूक प्रक्रिया
गेल्या तीस वर्षापासून आम्ही हे सगळं काम करतोय सर. आमचं वय जरी कमी वाटत असेल तरी आम्ही तीस तीस वर्ष या पत्रकारितेत घातलेली आहे.
हा.
एका एकाची पस्तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस आहे, सेवा आहे. अनेक निवडणुका आल्या, पाहिल्या आणि सगळ्यांना सहकार्य केलं. पण अं, पोलीस यंत्रणा आणि तुम्ही तुम्ही दोन लोक जर सतर्क राहिला, निष्पक्ष होते, यात वाद नाही.
हो.
एखादी गोष्ट आम्ही तुमच्या निदर्शनास आणून दिली आणि त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा केला, त्याचा काही उपयोग होणार नाही.
बरोबर.
म्हणून या सगळ्या तुमचं तुमचं नियंत्रण, आम्ही छापू, आम्ही लिहू, आम्ही बोलू, परंतु आमचाही आवाज तुमच्यापर्यंत आणि तुमच्या पोलीस यंत्रणेपर्यंत गेला जाणं,
तेही होतं सर.
बरोबर.
निवडणूक आयोगापर्यंत जाणं हे गरजेचं आहे.
निवडणूक अधिकारी म्हणून सर आपण माहिती गोपनीय ठेवणं आवश्यक आहे. त्यांना एखाद्या वेळेस मी समजा नाव सांगितलं, अरे गणेश कचुराची अशी कंपनी होती, त्याला सांगितलं, त्यांना तुमच्याकडे येते, सरळ माझ्याकडे येते.
हे तुम्ही गोपनीयता ठेवणं आवश्यक आहे.
ती गोपनीयता ठेवावी.
कारण का
गणेश कत्रुवार वार्डात पैसे वाटत आहे असं जर मी म्हणालो तर त्याची शहानिशा झाली पाहिजे.
तुम्ही सरळ
गणेश कत्रुवारला लगेच कल्याण गायकवाड यांनी सांगितलं, गणेशराव तुम्ही थोडं कमी वाटा किंवा संध्याकाळी वाटा, असं काही.
असं करू नका. हा, हे असं चालतं, झडकून टाकलं, आता आमचं लावलं आणि तुमच्याकडे दोघं
हा, असा सगळा प्रकार होतो. त्यासाठी आपल्याला सतर्क करणं
कारण आम्ही तुमचं कसं आहे, यंत्रणा हे सक्षम यंत्रणा असल्यामुळे गोपनीय ठेवणं कोणत्याही बारीक सारीक गोष्टी आवश्यक आहे.
प्रशासनानं गोपनीय ठेवणं.
गोपनीय इलेक्शनमध्ये गोपनीय राहील काही
हा.
नाही, नाही, हेच आम्हाला अपेक्षित आहे.
अशा तक्रार येतात त्या गोपनीय राहतील आणि त्यामध्ये आमची कारवाई
काय करावं न करावं शेवटचं तुमची इच्छा असते सर. तुम्ही शहानिशा केल्यानंतर एखादी मी शंभर टक्के खोटी तुम्हाला माहिती देऊ शकतो समजा.
नाही नाही
आणि खोटी जरी असेल तर शहानिशा करण्याचा
हा,
आणि इथल्या- इथल्या स्थानिक पत्रकारांची सगळ्यांचीच उजागरपणे सुद्धा, सडेतोडपणे सुद्धा, स्पष्टपणे ते मत मांडतील, कुणी डगमगणार नाही याची शाश्वती मी पत्रकारांच्या वतीने देतो. असं काही नाही सर.
सर, तुमचा नंबर द्या.
चौऱ्याण्णव एकवीस
चौऱ्याण्णव एकवीस
नऊशे अठ्ठ्याहत्तर
नऊशे अठ्ठ्याहत्तर
झिरो सत्याहत्तर.
गोरे सर्वांचा घेतला बोला.
सर, अपत्यविषयी काही विश्लेषण?
अपत्य?
अपत्य, तीन अपत्य कधीपासून
काय कधीपासून काय ते सांगा तरी आम्हाला.
अपत्याबद्दल महाराष्ट्र नगर परिषद निवडणूक नियम एकोणीस सहासष्ट कलम तेरा, बारा, चौदा, सोळा याच्यानुसार इन्स्ट्रक्शन प्राप्त आहे. तर बारा सप्टेंबर दोन हजार अकरा नंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास अपात्र आहे.
अकरा नंतर आहे ना सर?
सॉरी, बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर.
एक, हा, एक
एकचा आहे.
एक नंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास अपात्र.
दोन हजार एक सप्टेंबर ना?
बारा सप्टेंबर दोन हजार एक.
बारा. दोन हजार एक.
तीनही मुले बारा सप्टेंबर दोन हजार एक पूर्वी जन्मलेली असल्यास पात्र आहे. हीच नोटिफिकेशनची डेट आहे. त्यानुसार मग कंडिशनल आहे.
अजून काय शंका?
तक्रार करणारा उजागरही करू शकतो ना? मला तीन अपत्य आहेत, तक्रार करते उजागर करू शकतात.
हो. आणि केलं पण पाहिजे, चुकीचं नाही होऊ द्यायला पाहिजे. तुम्ही जात असता विषयच नाही.
केल्यावर बी सर तुम्ही शहानिशा केलं पाहिजे ते.
केलं की शहानिशा होणार. आणि जरी इन केस म्हणजे तसं जर झालं चुकून तर पुढे जरी गेलं तर कारवाई होतेच नंतर पण.
हां.
असं नाही, कारवाई होते.
अजून काही सर, अजून काही सांगायचं?
तुमच्याच काय शंका असेल?
सर.
दुसरं एक आमची अशी इच्छा होती प्रशासनाची, आता अं, निवडणुकांच्या बाबतीत मतदारांनी मतदान करावं यासाठी तुम्ही तर फिरत असता, लोकांनाही सांगा आणि तुमच्या पेपरमधून त्या पद्धतीने जर काय तुम्हाला लोकांना संदेश देता आला तर तो द्या.
हो. नाही, करावं हे तर आम्ही सांगतोच सर, कुणाला करावं हे सांगत नाही.
मताची टक्केवारी वाढवण्यासाठी.
टक्केवारी वाढवण्याचा प्रश्न.
टक्केवारी निश्चितपणे वाढवून देऊ.
टक्केवारी वाढवण्याचा हेतू बोलतोय.
कोणाला करा म्हणजे आम्ही प्रचारात सहभागी झालो.
उमेदवाराचे जुने बँक खाते जमतील की नवीन काढावं लागतील?
जुने चालतील.
यासाठी
बँक खाते फक्त त्याला काहीतरी फ्रीज करायला लागेल ना, म्हणजे कट ऑफ काहीतरी लावावं लागेल ना खर्चासाठी.
खर्चासाठी.
हा तर सर ऍक्टिव्हेशन असायला पाहिजे आज तारखेत. कधीचं का असणार?
नाही, खर्चाचा आम्ही बघतो जरा.
खर्च हां, खर्चाची
हा?
तर ते डे वाईज ट्रान्झॅक्शन बघता येतात ना.
खर्चाची सदस्यासाठी अडीच
हा.
ते wise त्यांनी स्वतःनेच सांगायचं ना तिथे.
हां हां हां.
म्हणजे नवीन खाते काढायचे
सदस्यासाठी अडीच
नाही नाही नाही.
क दर्जासाठी अडीच लाख आहे.
भरून द्यावं लागेल.
नवीन खातं सोपं आहे का?
उमेदवार भरून द्या दर दररोज भरावे.
क वर्ग नगर परिषद नगराध्यक्षासाठी साडेसात लक्ष, सदस्यासाठी अडीच लाख.
अडीच लाखाच्या मध्ये खर्च
हो.
सात रुपयापर्यंत.
हो, हो.
साडेसात खूप जास्त.
हा.
नाही, अध्यक्षासाठी.
सर, ते दोन चाकी गाडी वगैरे काय?
ते स्वतःचे खर्च करायचे.
अध्यक्षाला पूर्ण शहर आहे ना. याला वाढ आहे फक्त, फरक आहे.
एकाच प्रभागमध्ये
काही शंका नसतील तर
तुम्ही आले, धन्यवाद त्याबद्दल.
सर्वांच्या शॉर्ट शॉर्ट नोटीसवर सगळे
असं सहकार्य परत मिळेल. आणि इथून पुढचे पण शॉर्ट नोटीसच राहील बरं का. आपल्याला ऍक्च्युअलीच वेळ कमी आहे, एक महिना वेळ पण नाही राहिला.
नोटीस शॉर्ट द्या, लॉंग द्या.
तसंच आहे.
देने देने वाले.
आम्हाला ज्या वेळेला बोलवलं त्यावेळेला आमचं घ्या.
नहीं, उन्होंने देने वाले कॉम्प्लेट देने वाले.
काय बोलावसाल दीडला, लावसाल सव्वा दोनला.
नाही ना, तो वेळ जातो.
नाही, थोडं
आम्ही थोडंसं बंदिस्त आहोत, बा- बांधील आहोत आम्ही. शाळा आहे, कुणाला कुठं आहे, कुठं आहे.
नाही, आता थोडं काय झालं, थोडं अं, शंका आणि
हो हो, वाढते ना, वाढते.
अंडरस्टँडिंगचा विषय होता.
मध्ये आपण हे करू ना.
आम्हाला काही प्रश्न अनपेक्षित आले त्यांच्याकडून.
एकत्र बोलायला पाहिजे. नाही, एकत्र बोलले तर तुमचं टाइम वाचला असता सगळ्यांना.
नाही, मग ते एकत्र आलेच नाही मला काय तुम्ही तो- म- तुम्ही तसे येऊन बसला तर आम्ही काय
हा. नाही, नाही, तसं नाही बसलो. कसं तुम्ही बोललंच तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कसं असतं.
ऍक्च्युअल राजकीय पक्ष आणि पत्रकार
हा, एकत्र म- मला वाटतं.
सकाळी राजकीय पक्षांची भाषण झाली हो.
खुलं खुलं बोलता येत नाही. जे विषय आहे ते
कशासाठी?
त्यामुळे थोडा वेळ बोलतो.
Thank you.
येतो सर.
धन्यवाद. तुम्ही कुठे शाळा करता?
मी